नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत यावर्षी गुढी कोणत्या दिशेला चुकूनही उभारू नका व कोणत्या दिशेला गुढी उभारावी किंवा ज्यांच्या घरी गुढी उभारली जात नाही त्यांनी घरामध्ये कोणती पूजा करावी, त्याचबरोबर गुढी उभारण्याची शास्त्रशुद्ध पद्धत कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू धर्माचं नववर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं. हा सण हिंदू कॅलेंडरच्या नव्या वर्षात आणि चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. या दिवशी काही धार्मिक गोष्टीचेही पालन करायचे असते, जसे की गुढी नेमकं कोणत्या दिशेला उभारावी. चला तर मग जाणून घेऊयात. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य होय. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा हा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा, मराठी वर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा सणाची माहिती सर्वांनाच आहे. तर मंडळी, गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्याआधी गुढी उभारण्यामागील नक्की कारण काय हे माहीत असायला हवे. यामागे पौराणिक कारण सांगण्यात आलेलं आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाला आरंभ होतो आणि ब्रह्मपुराणामध्ये सांगितलेले आहे की ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना याच दिवशी केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्रह्मवेदामध्ये याचा उल्लेख आढळतो. असे सांगण्यात आलेले आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी आणि याच दिवशी विष्णू भगवान यांनी मत्स्य अवतार धारण केला होता, असेही पुराणात सांगितलेले आहे. तर मंडळी, ब्रह्मपुराणामध्ये असे सांगितले आहे की सतयुगाचाही याच दिवसापासून आरंभ झाला होता. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस सांस्कृतिक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी ब्रह्मध्वजारोहण म्हणजे गुढी उभारतात. सूर्य उदयापूर्वी चांगली एक वेळूची काठी घेऊन त्याला तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या काठीस हळदी कुंकाचे पट्टे ओढावेत. त्यानंतर काठीच्या निमुळत्या टोकावर केशरी वस्त्र घडी करून त्यावर लिंबाचा पाला, फुलाची माळ, बताशाची माळ या गोष्टी पक्क्या बांधून त्यावर कलश ठेवावा. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी ताट ठेवावा. रांगोळी काढावी. दाराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधावं. गुढीची विधिवत पूजा करावी व आपल्या घरात सुख समृद्धी व धनसंपदा कायम टिकून राहावी यासाठी गुढीला प्रार्थना करावी. गुढी उभारताना कोणता मंत्र म्हणायचा आहे? गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर मंडळी, गुढीपाडव्याचे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तस्मिन संवत्सरे नित्य मदग्रहे मंगल कुरु. अर्थ, ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे शुभफळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे. ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राने गुढीची पूजा करावी. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण गुढी कोणत्या दिशेला उभारायची आहे? तर यावर्षी पश्चिम दिशेला गुढी चुकूनही उभारू नका. गुढी उभारण्याची योग्य दिशा म्हणजे घरातून आपण पाहतो ते आपल्या उजव्या भागाला गुढी उभारणे शुभ मानले जाते. पण ती दिशा पश्चिम येत असेल तर आपण ईशान्य किंवा उत्तर दिशेला, त्याचबरोबर पूर्व दिशेला सुद्धा आपण गुढी उभारू शकता. अजून एक प्रश्न म्हणजे ज्यांच्या घरी गुढी उभारली जात नाही, त्यांच्या घरी ती रीत रिवाज नाही, तर त्यांनी घरामध्ये पूजा कशी करावी? तर आपण म्हटल्याप्रमाणे ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केल्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केल्याने आपणास शुभ परिणाम पाहायला मिळतात. आपण देवाऱ्यामध्ये एक छोटासा पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. त्यावर तांदळाची रास मांडायची आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून एक सुपारी स्थापन करायची आहे. आपण ब्रह्मदेवाची मूर्ती घरात ठेवत नाही किंवा ब्रह्मदेवाचा फोटोसुद्धा आपल्या घरात राहत नाही, तर आपण अशा वेळी सुपारीसह आपण ब्रह्मदेवाची स्थापना करायची आहे. आपल्या देवाऱ्यात ब्रह्मदेवाची स्थापना सुपारीसह विधिवत हळदी कुंकू अक्षता पुष्प अर्पण करून पूजा संपन्न करायची आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.